महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी मंडळ मंगळवारी स्थापन झाले आहे. हे बोर्ड स्थापन झाल्यावर आता आम्ही देखील सरकारच्या लाडक्या बहिणी असल्याचं मत तृतीयपंथी सहउपाध्यक्षांनी व्यक्त केले. बोर्डाच्या वतीने तृतीयपंथीयांना मदत होणार आहे. आम्हाला या बोर्डामुळे आर्थिक बळ मिळेल. तृतीयपंथीयांच्या निवासाचे प्रश्न असतील ते देखील सोडवण्याचे आश्वासन आज आम्हाला देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न सुटेल. आमचा देवाभाऊंवर विश्वास आहे. देवाभाऊ आम्हाला निधी देतील याची खात्री आहे.
आज महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी कल्याण मंडळ स्थापन झालं आहे. याबद्दल आम्हाला सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते जी आर देऊन सन्मान करण्यात आलं व आमचं विभाग ज्यांच्या पालकत्व अंडर चालते ते आमचे सन्माननीय मंत्री शिरसाट साहेब यांनी आम्हाला आज नियुक्ती पत्र देऊन सांगण्यात आलंय की आमचं मंडळ झालंय. या मंडळामध्ये आम्ही मी डॉक्टर सानवी जेठवाणी सह उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. आज हे बोर्ड खूप वर्षानंतर स्थापन झाले, कारण आमची महायुतीची सरकार आहे म्हणून हे स्थापन झालंय. कारण आधी खूप बोर्ड झालं, पण तृतीयपंथी हा समाज नेहमी उपेक्षित राहिला आहे. त्यांच्या समस्या अनेक आहेत, पण या समस्यांना आज कुठंतरी चालना मिळावी. आमच्या अनेक प्रश्न आहेत, त्यात अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, आमच्याबद्दलच्या अनेक समस्यांना आता कुठंतरी या बोर्डाच्या माध्यमाने, या कल्याण मंडळाच्या माध्यमाने चालना मिळेल. या माध्यमाने आमचं घरकुलचे प्रश्न, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप पाहिजे, अशी अनेक समस्या ज्या काही विभागामध्ये येत आहेत त्या आम्ही हळूहळू पूर्ण करण्याची शाश्वती आमचं पूर्ण बोर्ड देत आहे. आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती राहील की आमचं बोर्ड आता स्थापन झाल्यानंतर फार जोमाने ज्या पद्धतीने आमचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अनेक निर्णय घेऊन अनेक सारे जी आर काढल्या, अनेक साऱ्या योजना दिल्या, त्यामध्ये आता आमच्या आम्ही सुद्धा लाडक्या बहिणी आहोत आणि या लाडक्या बहिणींचा सुद्धा विचार लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि आमच्या बोर्डाच्या माध्यमाने प्रत्येक जिल्हानिहाय सर्व तृतीयपंथीयांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्काची लढाईला कुठंतरी चांगलं काम व्हावं, हीच आमची आशा, अपेक्षा आणि या बोर्डाच्या माध्यमाने आम्ही सर्व काम करू ही शाश्वती देतो.